नमस्कार, मी Dr. Nilkanth Patil, वृंदावन हॉस्पिटल पाचोरा. आज आपण लाभार्थी भेट या निमित्ताने गाव राजुरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव इथं आलो आहोत. तर नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. दिलीप जगन पाटील.
दिलीप जगन पाटील.
पाटील.
वय कितलं आहे तुमचं? जवळ घ्या ना.
55 55.
55. काय झालं तुमले?
बुवा शकत नाही, सायकलवरून पडे तो.
हां, कधी पडणार होता तुम्ही?
लगभग 12 महिने.
12 महिना पहिले. मग नंतर तुम्ही वृंदावन हॉस्पिटल नंतर आणि आपण ऑपरेशन करत होतो.
वृंदावन हॉस्पिटल ऑपरेशन.
ऑपरेशन योजनामध्ये होतं.
हा योजना मिळाला आयुष्यमान.
ठीक आहे. हां, आयुष्यमान भारत. तुम्हाला माहिती आहे, मोदी सरकारने योजना दिली असं माहिती आहे का तुम्हाला?
हा, मोदी सरकारने दिले.
ठीक आहे.
रेशन कार्ड, आधार कार्ड वगैरे.
हां, आणि काही खर्च तुम्ही लागणार नाही त्यांना. तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे जी योजना चालू आहे ती कशी चालू आहे?
एकदम भारी वाटलं म्हणजे.
चांगली चालू आहे.
हो.
म्हणजे पहिले कसं होतं की गरीबनं जर काही तुटे तर त्याला स्वतः तो जबाबदार आहे.
स्वतः जबाबदार आहे.
पण आता जर गरीब न तुटणं तर त्याला मोदी सरकार जबाबदार आहे.
सरकार जबाबदार आहे.
ठीक आहे, तुमले जे आहे त्यांना समाधान आहे.
समाधानी.
धन्यवाद.